नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
मी दहा ऑक्टोबरच्या अगोदर आठ दिवसापूर्वी नगरपालिकेला, सार्वजनिक बांधकामला आणि पोलीस स्टेशनला असं निवेदन दिलं होतं की या त्या सात दिवसात तुम्ही अतिक्रमणाच्या बाबतीत अं, काहीतरी निर्णय घ्या. खूप अं, बळी गेलेले आहे, त्याच्यामुळं आज आम्ही आत- आत्मदानाचा इशारा दिला होता आणि त्या तयारीत आम्ही पूर्णपणे आलो होतो. आम्ही आत्मदान करणारच, तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की मी दोन दिवसात अतिक्रमणाची व्यवस्था करतो, तुम्ही दोन दिवस मला मुदत द्या. तर आज आज त्या सरांनी त्या सरांनी दोन दिवसाचं आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही आता दोन दिवस त्या विषयावर थांबलेलो आहे. आमच्या आंदोलनाची दखल घेत पालिकेने अतिक्रमण काढायला सुरुवात केलेली आहे आणि जर पालिकेने अतिक्रमण हे पूर्णपणे काढावे, अर्धवट एकही अतिक्रमण सोडू नये. दिवाळीपर्यंत पा- पालिकेने आम्हाला शब्द दिलेला आहे तर आम्ही येवल्यातील पूर्ण अतिक्रमण काढू. दररोज टप्प्याटप्प्याने ते अतिक्रमण काढणार आहे. तरी पालिकेला माझं असं सांगणं आहे का एखादा कुठला राजकीय नेत्याचा असेल, असं कोणाचंही राजकारण पालिकेने ठेवू नये. सर्वांना एकच न्याय देऊन सगळ्यांचं अतिक्रमण पालिकेने दिवाळीपर्यंत काढावे, ही माझी पालिकेला नम्र विनंती. वंदे मातरम.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.